नमस्कार, News Qrt मध्ये मी संजय मोरे, Q R T Dhule आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाचे एस टी कामगारांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक आगाराच्या गेटवर द्वारसभा घेण्याचा निर्णय संयुक्त कृती समितीने घेतला. त्या अनुषंगाने आज आपण News Qrt मध्ये मुंबई प्रदेशातील सर्व विभागाच्या द्वारसभा आंदोलनाचा आढावा घेणार आहोत. राज्य परिवहन महामंडळाचे केंद्रस्थान म्हणजे मुंबई मध्यवर्ती कार्यालय वाहतूक भवन. गेल्या अनेक वर्षापासून या वाहतूक भवनापुढे कुठलेही आंदोलन निदर्शने करण्यास मनाई होती, परंतु संयुक्त कृती समितीने रीतसर कायदेशीर परवानगी प्रक्रिया पूर्ण केली आणि कित्येक वर्षानंतर हा परिसर परत एकदा कामगारांच्या घोषणांनी दणदणून निघाला. संयुक्त कृती समितीचे संदीपदादा शिंदे, हनुमंत ताटे साहेब, हिरेन रेडकर साहेब, मुकेश तिगोटे साहेब, सुनील निर्भवणे साहेब या व संयुक्त कृती समितीतील इतर प्रमुख नेत्यांसोबत मुंबई विभागातील परळ, कुर्ला, मुंबई सेंट्रल या आगारातील अनेक कामगार व मध्यवर्ती कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर या द्वारसभेला हजेरी लावलेली होती. ठाणे विभागात विभागीय सचिव नंदकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली द्वारसभा पार पडली. पालघर विभागात अर्शद चुनेवाला व भरतदादा पेंढारे यांच्या मार्गदर्शनाखाली अर्नाळा, नालासोपारा, वसई, पालघर या आगारात द्वारसभा घेण्यात आल्या. काही ठिकाणी संततधार पाऊस चालू असतानाही मुसळधार पावसात अनेक आगारात या द्वारसभा कामगारांनी अतिशय उत्स्फूर्ततेने पार पाडल्या. रत्नागिरी विभागात राजू मयेकर यांच्या मार्गदर्शनाखाली चिपळूण या आगारात, तर सिंधुदुर्ग विभागात विनय राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सावंतवाडी, कणकवली आणि वेंगुर्ला आगारात द्वारसभा संपन्न झाल्या. रायगडचे धडाडीचे नेतृत्व व बुलंद आवाज विलासभाऊ खोपडे यांच्या विभागात पेण, महाड, रोहा, श्रीवर्धन, माणगाव व कर्जत या आगारात द्वारसभा व निदर्शने मोठ्या उत्स्फूर्ततेने पार पडले. एकंदरीत संपूर्ण मुंबई प्रदेशात तेवीस ऑगस्टचे द्वारसभा आंदोलन यशस्वी झाले. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी केलेल्या या उपक्रमामुळे संपूर्ण महाराष्ट्रात तीन सप्टेंबरच्या आंदोलनाबाबत वातावरण निर्मिती होण्यास मदत झाली आहे. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह Q R T या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.